विचारमंथनची सुरुवात बारामती साहित्य कट्टा बघून झाली, तिथून स्पार्क मिळाला आम्हाला. पण बारामती साहित्य कट्टा तुम्ही कशा प्रकारे सुरू केला आणि तुम्हाला प्रेरणा कुठून मिळाली?
ज्याला जे आवडलंय, भावलंय ते शेअर करण्याची संधी मिळावी आणि मग त्यानिमित्ताने वीस लोकांना घेऊन आम्ही बारामती साहित्य कट्टा सुरुवातीचा सुरू केला. म्हणजे लोकांनी एकत्र यावं, वाचलेल्या पुस्तकांवर चर्चा करावी असा विचार आला आणि त्याची सुरुवात आपण दोन हजार अठराच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये. अशा पद्धतीचं सिलेक्टिव्ह उपक्रम असताना त्याला हजारोंच्या संख्येनं प्रतिसाद अपेक्षित करणंही मुळात चुकीचं आहे. पण जी येतात ती माणसं दर्दी आहेत आणि त्यांचा शेकडो लोकांशी संपर्क आहे वेगवेगळ्या कामाच्या निमित्ताने, त्यामुळे आम्ही त्या बाबतीत समाधानी आहोत.
ती वाचनामध्ये फार ॲक्टिव्ह आहे, पण नवी पिढी जी आहे ते सोशल मीडिया, फास्ट पेस सगळं जे कॉन्टेंट असेल त्यावर डिपेंडेंट आहे. असं वाटतं की नवीन पिढी थोडीशी वाचनापासून जराशी दुरावली?
जुन्या काळी करमणुकीचे पर्याय कमी होते, आता पर्याय जास्त आहेत. त्यामुळे मला जुन्या काळापेक्षा आता एंटरटेनमेंटचे पर्याय जास्त असून सुद्धा जे लोक वाचतायत त्यांचं जास्त कौतुक वाटतं जुन्या पिढीच्या तुलनेत. म्हणजे मोईन काबरा असं म्हणतो की मी एखादं पुस्तक वाचलं, दहा पुस्तकं, शंभर, सव्वाशे असे तुम्ही आकडे सांगतो, तेव्हा नुसतं त्या आकड्याने उपयोग नाही आहे. तो असं म्हणतो की एक पुस्तक वाचलं तर माझा त्या पुस्तकानंतर एखाद्या गोष्टीकडं, एखाद्या समूहाकडं बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. जर तो दृष्टिकोन बदलत नसेल किंवा पक्का व्हायला मदत होत नसेल किंवा नवीन एखादी अनुभूती येत नसेल तर ते वाचन व्यर्थ. बारामतीत हा कार्यक्रम होतोय असं म्हटल्यावर बारामतीत येण्यासाठी इच्छुक असणाऱ्यांचं प्रमाण जास्त दिसतं. सो कळत नकळत बारामतीमध्ये एक सांस्कृतिक काय म्हणू आपण त्याला, पार्श्व हा तेवढी प्रगल्भता आहे, तेवढं पार्श्वभूमी तयार झालेली, बॅकग्राऊंड तेवढं पक्कं झालेलं आहे.
प्रगल्भता.
पण बारामतीत आपल्याला संवाद साधायला मिळतोय बारामतीच्या माणसांशी, यासाठी आमच्यापेक्षा ते जास्त एक्साइट दिसले आम्हाला, त्यामुळे तसा त्रास नाही झाला. जनरली आपण तृतीयपंथीयांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन असा असतो की आपण त्यांचा स्पर्श टाळतो, सहवास टाळतो, लांब राहतो, ह्या माणसांशी जास्त बोलणं उपयोगाचं नाही आहे असा एक मनामध्ये समज असतो, किंवा आपण चेष्टा करतो तृतीयपंथीयांची, जोक्स करतो. पण जेव्हा दिशा पिंकी शेख या ठिकाणी येऊन गेल्या आणि जेव्हा त्यांची संवाद साधला, त्यांचं दुखणं, त्यांचं जगणं ह्या गोष्टी कळल्या, तेव्हा कळत नकळत स्वतःची स्वतःला लाज वाटली की अरे आपण किती सहजपणे, थिल्लरपणे या गोष्टीकडे बघत होतो. प्रत्यक्षात ह्यांच्या वेदना, ह्यांचे प्रश्न हे त्यापेक्षाही जास्त वेगळे आहेत. आपण ते माणुसकीच्या पातळीवर जाऊन समजून घ्यायला पाहिजे. शहरी ग्रामीण असा भेदभाव न करता शहरातल्या लोकांच्या समस्या वेगळ्या आहेत, ग्रामीण भागातल्या लोकांच्या वेगळ्या. जसं ग्रामीण भागातल्या महिलांना खुरपायला जावं लागतंय, धारा काढावं लागतंय, शेतातलं काम तर आहे, घरातलं काम तर आहे, त्यात दिवस संपून जातोय. शहरी भागातल्या महिलांचं पण तसंच आहे, त्यांना घरचा स्वयंपाक करा, मुलाचा शाळेचा डबा बघा, परत लोकलला धक्के खा, त्रास सहन करा, त्यातनं जॉब करा, दोन पैसे कमवा, त्यांचे प्रश्न वेगळे आहेत.
नमस्कार, मी Dhiraj Ghorpade, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विचार मंथनवर. विचार मंथनची सुरुवात कशा प्रकारे झाली किंवा त्याचं मोटिव्ह काय होतं, तर लोकांना नवनवीन दृष्टिकोन मिळावेत, लोकांना इन्फॉर्मेशन मिळावी. जशा प्रकारे लोकांना दृष्टिकोन मिळतील, लोकांची वैचारिकता वाढेल आणि समाजाची सुज्ञता वाढेल, हा महत्त्वाचा मोटिव्ह आहे विचार मंथन चालू करण्यामागचा. पण विचार मंथन कशा प्रकारे चालू केलं, त्याला मोटिवेशन कुठून मिळालं, त्याचा स्पार्क कुठून मिळाला, तर एक त्याची छोटीशी एक स्टोरी की आमचे वर्गमित्र आहेत उदय कुलकर्णी सर, तर त्यांच्याशी असंच एक दिवस चर्चा करत होतो. चर्चा करत करत माझा आमचा विषय निघाला की पुण्यामध्ये फार सांस्कृतिक कार्यक्रम होतात, साहित्यिक कार्यक्रम होतात, तिथं कवी लो कवी कव्यांचा संग कार्यक्रम होतो, लेखकांचा कार्यक्रम होतो, वैचारिक लोक एकत्र येतात, चर्चा करतात. म्हणलं बारामतीत का बरं असं नाही? तर ते म्हणले नाही नाही, असले कार्यक्रम बारामतीत पण होतात. तेव्हा जाऊन मला कळलं की बारामती साहित्य कट्टा नावाचा एक कार्यक्रम आहे. मग त्या संदर्भात सरांशी चर्चा केली. एक दिवस दर महिन्यातून एकदा कोणत्याही शनिवारी हा कार्यक्रम असतो. मग सरांनी मला ते मेसेज पाठवला, त्या दृष्टिकोनातून मी आलो. I think सव्वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पहिला मी कार्यक्रम बघितला. तर त्यामध्ये खंडेराव मुळे सर आले, हां, आणि त्यादिवशी अण्णांची कविता हा पुस्तकाचंही प्रकाशन होतं.
मुळे, खंडेराव मुळे वडिलांच्या. हां हां,
मी इथं आलो, अचंबित झालो की म्हणलं हे काय आहे? म्हणजे माझ्यासारख्या माणसासाठी जे की एवढं साहित्यामध्ये मला माहीत नव्हती, फार वेगळा एक्सपिरियन्स होता. मी आलो, हा कार्यक्रम पाहिला, फार वेगवेगळ्या प्रकारची लोकं होती ज्यांची माझी ओळख नव्हती, पण त्यांनी मला सामावून घेतलं. असा सगळा ओव्हरऑल एक्सपिरियन्स होता. आणि ह्या बारामती साहित्य कट्ट्याचे जे आयोजक आहेत शशांक मोहिते सर, ते आज आपल्यासोबत आहेत. तुमचं खूप खूप स्वागत आहे सर विचार मंथनवर.
नमस्कार नमस्कार.
तर शशांक मोहिते सर बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहेत, तरी पण एक छोटीशी ओळख करून देतो. शशांक मोहिते सर हे भाषण कलाचे प्रशिक्षक आहेत, वक्तृत्व कला भाषण कलेचे प्रशिक्षक आहेत. तर विचार मंथनची सुरुवात बारामती साहित्य कट्टा बघून झाली, तिथून स्पार्क मिळाला आम्हाला. पण बारामती साहित्य कट्टा तुम्ही कशा प्रकारे सुरू केला आणि तुम्हाला प्रेरणा कुठून मिळाली?
<clears throat> बालपण माझं मुंबईला जेव्हा गेलं किंवा अनेक वर्ष शिक्षक म्हणून मुंबईला काम, आयुष्यातला एक वीस बावीस वर्षाचा काळ माझा मुंबईत गेला, तो अशा पद्धतीचे कार्यक्रम दादर, परेल, गिरगाव ह्या भागात अनेकदा होत होते. बारामतीत आल्यावर अशा पद्धतीचं साहित्याशी निगडीत काहीतरी व्यासपीठ उपलब्ध करावं असा विचार मनात यायचा, पण त्याला योग्य वेळ सापडत नव्हती बाकीच्या गोष्टींमध्ये व्यस्त असल्यामुळे. दोन हजार सोळा सतराच्या दरम्यान काही लोकांशी जेव्हा आम्ही चर्चा करतो की आपण हे पुस्तक वाचलं, तुम्ही कुठलं वाचलं, तुला त्यात काय भारी वाटलं, मग असं करता करता वाटलं की अशा पद्धतीने ज्याला जे आवडलंय, भावलंय ते शेअर करण्याची संधी मिळावी. आणि मग त्यानिमित्ताने वीस लोकांना घेऊन आम्ही बारामती साहित्य कट्टा सुरुवातीचा सुरू केला. म्हणजे लोकांनी एकत्र यावं, वाचलेल्या पुस्तकांवर चर्चा करावी असा विचार आला आणि त्याची सुरुवात आपण दोन हजार अठराच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये केली.
ओके, ही सगळी अशी सुरुवात झाली. आता मी बघतोय विचार मंथन चालले, त्याला फार मला प्रॉब्लेम येतात लोकांशी जुळवून घेणं, लोक एक प्लॅटफॉर्म किंवा एक प्रेक्षक वर्ग तयार करणं. तुम्ही सुरुवातीला प्रेक्षक कसे गोळा केले? कारण हा बऱ्यापैकी ग्रामीण भाग आहे.
खरं म्हणजे अशा पद्धतीच्या कार्यक्रमाला येणारा क्राऊड हा जास्त संख्येने आम्ही कधीच अपेक्षित केला नाही, अजूनही करत नाही. म्हणजे अजूनही आम्ही येणाऱ्या पाहुण्याला सांगतो की साधारण तीस ते पस्तीस लोक असतील, येतात ॲक्च्युली साठ सत्तर कमीत कमी, पण पस्तीस लोक असतील, पण जे येतात ती ती माणसं दर्दी असतील असं आपण सांगितलेलं असतं. सुरुवातीला आम्हाला असा अनुभव आला की आम्ही लोकांना निरोप दिला, ज्यांना आवड आहे अशा व्यक्तींशी संपर्क साधला, वीस लोक फक्त आले होते. मला असं वाटतं की वाचनाची आवड असणाऱ्या मंडळींचं प्रमाण, त्यात त्याच्यावर चर्चा करू बघणाऱ्या माणसांचं प्रमाण, त्यासाठी वेळ काढून यायचं प्रमाण, हा जर रेशो पाहिला तर वीस हाही आम्हाला चांगला आकडा वाटला, चांगली संख्या वाटली. आता ती साधारण ऐंशी शंभरपर्यंत जाते. अशा पद्धतीचं सिलेक्टिव्ह उपक्रम असताना त्याला हजारोंच्या संख्येने प्रतिसाद अपेक्षित करणंही मुळात चुकीचं आहे. पण जी येतात ती माणसं दर्दी आहेत आणि त्यांचा शेकडो लोकांशी संपर्क आहे वेगवेगळ्या कामाच्या निमित्ताने, त्यामुळे आम्ही त्या बाबतीत समाधानी आहोत की जी येतात ती माणसं चांगलं रीच असणारी आहेत, तेवढी हुशार आहेत.
तर आपण जो साहित्य कट्ट्याचा मेन मोटिव्ह आहे की वाचन असेल, कविता असेल, याबद्दल चर्चा व्हाव्यात. आणि आपण पाहतोय की जी जुनी पिढी आहे थोडीशी म्हणू शकतो आपण, तर ती वाचनामध्ये फार ॲक्टिव्ह आहे, पण नवी पिढी जी आहे ती सोशल मीडिया, फास्ट पेस, सगळं जे कॉन्टेंट असेल त्यावर डिपेंडेंट आहे. असं वाटतं की नवीन पिढी थोडीशी वाचनापासून जराशी दुरावली?
ओके. खरं म्हणजे आता असं कधीही काय करतो आपण, आपल्या जनरेशनचं महत्त्व सांगताना नवीन जनरेशनला अनेकदा काही जण लोक नावं ठेवतात की आमच्या काळात हे होतं ते तुमच्याकडे नाही आहे, जुनी गाणी आमच्या काळातली वेगळी होती तुमच्याकडे ते नाही आहे, आमच्या काळात ही आम्हाला सवय होती जी तुम्हाला नाही आहे, असं म्हणतो. पण मला थोडं वेगळा अनुभव होतो आहे. साहित्य कट्ट्याला येणाऱ्यांमध्ये ज्येष्ठ मंडळींचं, प्रौढ मंडळींचं प्रमाण जेवढं आहे तेवढं तरुणांचं प्रमाण पण. मोईन काबरा, मोईन के ह्या नावाने प्रसिद्ध आहे. ह्या मुलाला जेव्हा आपण बोलवलं, बावीस तेवीसच्या आसपासचं वय, साडेपाचशे पुस्तकं त्यांनी वाचलेली धीरज. आणि नुसती वाचलीत असं नाही म्हणत, तर तो कुठल्या पुस्तकात काय आवडलं ह्याच्यावर सुद्धा चर्चा करताना छान बोलायचा. आणि त्याला ऐकण्यासाठी त्या दिवशी साधारण शंभर ते सव्वाशे तरुण असे आले होते की जे मोईनचे फॉलोअर आहेत सोशल मीडियावर. म्हणजे सोशल मीडियावर मला अशी पण तरुण मंडळी दिसली की ज्यांचं वाचन चांगलं आहे आणि फार सिलेक्टिव्ह वाचन करतात. तर डायरेक्ट असं ब्लेम नाही करणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की जुन्या काळी डिस्ट्रॅक्शन जास्त नव्हतं, आता धावपळ फार वाढली, एंटरटेनमेंटचे पर्याय फार उपलब्ध झाले, चॅनल्स एवढे झाले, चोवीस तास बातम्या असतात, त्याचासुद्धा कळत नकळत परिणाम वाचनाच्या गोष्टीवर होऊ शकतो, वाचन त्यामुळे कमी होऊ शकतं असं मला वाटतं.
बरोबर आहे.
जुन्या काळी करमणुकीचे पर्याय कमी होते, आता पर्याय जास्त आहेत.
हां,
त्यामुळे मला जुन्या काळापेक्षा आता एंटरटेनमेंटचे पर्याय जास्त असून सुद्धा जे लोक वाचतायत त्यांचं जास्त कौतुक वाटतं जुन्या पिढीच्या तुलनेत.
म्हणजे बरोबर आहे की जुन्या पिढीला ऑप्शन्स कमी होते, त्यामुळे लोक साहित्याकडे, वाचनाकडे वळाली. माझा एक अजून त्यातला महत्त्वाचा प्रश्न आहे की साहित्य आणि तत्त्वज्ञान याचा समाजासाठी किती इम्पॅक्ट पडतो किंवा समाजावर किती इम्पॅक्ट पडतो असं तुम्हाला वाटतंय?
ऑब्विसली पडतो. म्हणजे मोईन काबरा असं म्हणतो की मी एखादं पुस्तक वाचलं, दहा पुस्तकं, शंभर, सव्वाशे असे मी आकडे सांगतो, तेव्हा नुसतं त्या आकड्याने उपयोग नाही आहे. तो असं म्हणतो की एक पुस्तक वाचलं तर माझा त्या पुस्तकानंतर एखाद्या गोष्टीकडं, एखाद्या समूहाकडं बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. जर तो दृष्टिकोन बदलत नसेल किंवा पक्का व्हायला मदत होत नसेल किंवा नवीन एखादी अनुभूती येत नसेल तर ते वाचन व्यर्थ आहे. पण मला असं वाटतं की डायरेक्ट तत्त्वज्ञान किंवा philosophy असा शब्द न वापरता मी असं म्हणेल की साहित्य हे आपल्याला एकाच वेळेला अनेकांचं आयुष्य जगायला मदत करतं, त्यांचं आयुष्य आपल्यापुढे उलगडून दाखवतं आणि कळत नकळत त्या माध्यमातून आपलं जगणं समृद्ध होतं आणि आपण आपलं जगण्याचं जे तत्त्वज्ञान ठरवू पाहतो ते पक्कं करायला, घट्ट करायला मदत होते किंवा त्याला चांगलं पॉलिशिंग करता येतं असं मला वाटतंय. पण परत एकदा म्हणेल की आपण जे जे वाचतो त्या त्या पद्धतीप्रमाणे आपले जे पूर्वग्रह असतात ते बदलत जातात. गैरसमज असतील तर ते कदाचित कमी होऊ शकतात. काही वेगळे समज असतील की हेच खरं वाटतंय पण नंतर लक्षात अरे हा तर चुकीचा समज होता, ह्यासाठी सुद्धा आपल्याला पुस्तक मदत करतं.
ओके. तर साहित्य कट्ट्याचं मेन अट्रॅक्शन आहे की पाहुणे, जे पाहुणे येतात, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे पाहुणे येतात, साहित्यामध्ये काम करणारे पाहुणे येतात किंवा त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे काम करतात असे पाहुणे येतात. तर पाहुण्यांची जुळवाजुळव करताना नक्की काय अडचणी येतात? कारण मी जेवढं आता बघतोय फार अवघड असतं टायमिंग जुळवणं, त्यांचं वेळ काढणं. तुम्हाला कसं काय अडचण आला किंवा कसा अनुभव होता?
साहित्य कट्ट्याला बोलताना आपण दोन गोष्टीची काळजी घेतली की कधी कधी अशी व्यक्ती की जी फार मान्यता प्राप्त आहे, ज्यांच्या नावाला ग्लॅमर आहे, अशी काही माणसं येऊन गेली साहित्य कट्ट्यावर. त्याच वेळेला काही जण असे येऊन गेले की ज्याचा दर्जा चांगला आहे पण तुलनेने ग्लॅमर एवढं नाही आहे, ज्याची ओळख सर्वसामान्य वाचकांना जास्त नाही आहे, अशी दोन्ही माणसं येऊन गेली. मग हे करताना मुळात पुण्या मुंबईसारख्या शहरात लोकांना येणं ॲक्सेस सोपं जातं. पुण्यापासून शंभर किलोमीटर लांब येणं, तुलनेने मिळणारं मानधन त्या प्रमाणात असेल का नसेल अशी शंका लोकांच्या मनात असते, प्रतिसाद असेल का नसेल असं एक शंका मनात असते. तर ह्या शंका त्यांच्या मनातल्या दूर करणं, त्यांना कन्व्हिन्स करणं हे थोडंसं अडचणीचं वाटू शकतं. पण मला बारामतीत हा कार्यक्रम होतोय असं म्हटल्यावर बारामतीत येण्यासाठी इच्छुक असणाऱ्यांचं प्रमाण जास्त दिसलं.
ओके.
सो कळत नकळत बारामतीमध्ये एक सांस्कृतिक काय म्हणू आपण त्याला, पार्श्व हा तेवढी प्रगल्भता आहे, तेवढं पार्श्वभूमी तयार झालेली, बॅकग्राऊंड तेवढं पक्कं झालेलं आहे.
प्रगल्भता.
पण बारामतीत आपल्याला संवाद साधायला मिळतोय बारामतीच्या माणसांशी, यासाठी आमच्यापेक्षा ते जास्त एक्साइट दिसले आम्हाला, त्यामुळे तसा त्रास नाही झाला.
बारामती साहित्य कट्ट्या दृष्टिकोनाने सामाजिक दृष्टिकोना महत्त्वाचे असणारे अशा कोणत्या विषयावर आतापर्यंत चर्चा झाली की तुम्हाला फार ही पटली की ही केलं जसं ठरवलं तसंच झालं आणि त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट समाजावर होऊ शकतो असा?
दिशा पिंकी शेख नावाच्या कवयित्री येऊन गेला, ज्या ट्रान्सजेंडर, आणि जनरली आपण तृतीयपंथीयांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन असा असतो की आपण त्यांचा स्पर्श टाळतो, सहवास टाळतो, लांब राहतो, ह्या माणसांशी जास्त बोलणं उपयोगाचं नाही आहे असा एक मनामध्ये समज असतो, किंवा आपण चेष्टा करतो तृतीयपंथीयांची, जोक्स करतो.
हम्म.
पण जेव्हा दिशा पिंकी शेख या ठिकाणी येऊन गेल्या आणि जेव्हा त्यांची संवाद साधला, त्यांचं दुखणं, त्यांचं जगणं ह्या गोष्टी कळल्या, तेव्हा कळत नकळत स्वतःची स्वतःला लाज वाटली की अरे आपण किती सहजपणे, थिल्लरपणे या गोष्टीकडे बघत होतो. प्रत्यक्षात ह्यांच्या वेदना, ह्यांचे प्रश्न हे त्यापेक्षाही जास्त वेगळे आहेत. आपण ते माणुसकीच्या पातळीवर जाऊन समजून घ्यायला पाहिजे. तर मला असं वाटतं अशा पद्धतीचे काही कार्यक्रम होऊन गेले. केतनपुरी नावाचा एक तरुण लेखक अभिषेक कुंभार आणि ते दोघं येऊन गेले. तर इतिहास बघताना वाचताना आपण कादंबरीतली रोमहर्षक वर्णन वाचतो, पण फॅक्ट्सवर इतिहास कसा समजून घ्यायचा, वास्तवाचं भान असणारा इतिहास तो नेमकं आपल्याला काय शिकवतो याची जाणीवसुद्धा आम्हाला काही ठिकाणी करून दिली. तर मला वाटतं की सामाजिकदृष्ट्या असे काही वेगळे पैलू समजून घ्यायची संधी आम्हाला ह्या साहित्य कट्ट्याने नक्कीच दिली असं मला वाटतं. वेगवेगळे व्यक्ती माणसं येऊन गेली, कोणी इतिहासाशी संबंधित होतं, कोणी सामाजिक प्रश्नावर काम करणारं होतं, कोणी राजकीय प्रश्नाशी निगडीत सुधीर सुर्वेंसारखे लेखक होते, कोणी गझल कविता लेखन करणाऱ्या गझलकारा अशी मंडळी होती. पण ह्या प्रत्येकाने आम्हाला वेगवेगळ्या प्रश्नाकडे बघायला शिकवलं. दिशा पिंकी शेख हे त्यातलं प्रातिनिधिक उदाहरण मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे असं मला वाटतं.
बरोबर सर. आता एक महत्त्वाचा प्रश्न की सर, तुम्ही भाषण कलेच्या प्रशिक्षणामार्फत भरपूर ठिकाणी फिरत असता. तुम्ही तुमचे क्लासेस साताऱ्यामध्ये आहेत, बारामतीमध्ये आहेत, पुण्यामध्ये आहेत. तुम्ही बघायला जर गेलं तर बारा पुणे हा शहरी भाग आला, बारामती त्यातल्या थोडा कम्पॅरेटिव्हली ग्रामीण भाग आला. तर बारामती आणि म्हणजे ग्रामीण आणि शहरी भागातील संस साहित्यिक संस्कृतीमध्ये काय फरक जाणवतो?
शहरी भागाचं जर म्हणाल तर कळत न कळत आता ज्यांचं आयुष्य सुखासीन चाललंय, म्हणजे असं मी दावा नाही करत, पण मला असं वाटतं वैयक्तिक की त्यांच्या साहित्यविषयाच्या कल्पना मे बी हलक्या फुलक्या असू शकतील, गुढी गुढी जास्त डोक्याला त्रास न देणारे वाचत असतील. पण ग्रामीण भागातल्या माणसाच्या बाबतीत असं म्हणाल तर त्याला सर्वसामान्य माणसांच्या वेदना, त्याचं दुःख, किंवा शहरी भागातसुद्धा जे निम्न मध्यमवर्गीय किंवा झोपडपट्टीमध्ये आयुष्य काढणार आहेत त्याला त्या प्रश्नांविषयी आपुलकी का असेल, कारण तो ते जगणं जगलेलं आहे. तर मग तो साहित्य वाचताना असे खरेखुरे अनुभव ज्याच्यामध्ये प्रतिबिंबित होतात तसं वाचायला त्याचं प्राधान्य जरूर राहतं असं मला वाटतं. पण शहरी ग्रामीण असा भेदभाव न करता शहरातल्या लोकांच्या समस्या वेगळ्या आहेत, ग्रामीण भागातल्या लोकांच्या वेगळ्या. जसं ग्रामीण भागातल्या महिलांना खुरपायला जावं लागतंय, धारा काढावं लागतंय, शेतातलं काम तर आहे, घरातलं काम तर आहे, त्यात दिवस संपून जातोय. शहरी भागातल्या महिलांचं पण तसंच आहे, त्यांना घरचा स्वयंपाक करा, मुलाचा शाळेचा डबा बघा, परत लोकलला धक्के खा, त्रास सहन करा, त्यातनं जॉब करा, दोन पैसे कमवा, त्यांचे प्रश्न वेगळे आहेत. मला वाटतं ह्याचा विचार करून आपलं जगणं ज्याच्यात प्रतिबिंबित होतं असं साहित्य वाचायला, समजून घ्यायला जनरली लोकांना आवडतं, ते आपलं वाटतं.
त्यामुळे तसं फार बदल आहे असं मी म्हणणार नाही, मला असं वाटतं.
मी जेव्हा सुरुवात केली स- बारामती साहित्य कट्टा यायला की माझा दृष्टिकोन वाढला, स्कोप वाढला की लोक ह्या पण गोष्टीत काम करत नाही. तर पहिले कसं होतं किंवा जी सामान्य घरातल्या लोकांना शिकवलं, मुलांना शिकवलं जातं, काम करा, सक्सेसफुल व्हा. पण सक्सेसची डेफिनेशन इथं आल्यानंतर माझी थोडीशी जराशी बदलली असं मला वाटतंय. तर तुम्ही हे कार्यक्रम करताय, तुमच्या वैयक्तिक आयुष्यावर किंवा सामाजिक आयुष्यावर काय फरक पडला?
जगणं समृद्ध झाल्यासारखं वाटतं धीरज. म्हणजे मुळात आयुष्याचा यशाचा पॅरामीटर कसा ठरवायचा, म्हणजे त्याच्या कुठल्या नॉर्म्स कंडिशन्स हे वेगवेगळ्या असतात प्रत्येकाच्या. तर मला वाटतं की आपल्याला ज्या आवडीनिवडी आहेत, जे आपलं जगणं समृद्ध करतायत, इतरांचं जगणं समृद्ध करतायत, त्यासाठी आपण वेळ काढतोय आणि तसा विचार असणारी मंडळी एकत्र येतात. म्हणजे अजून एकदा सांगतो, बारामती साहित्य कट्टाचा चेहरा जरी शशांक मोहिते असले, मुलाखत घेतात किंवा मे बी जाहिराती त्यांचं नाव असेल, तर ह्या कार्यक्रम चांगला व्हावा यासाठी बरोबरचे सगळे सहकारी मनापासून प्रयत्न करत असतात. त्यामुळे ह्या निमित्ताने या सगळ्या सहकाऱ्यांशी भेटायची, डायलॉगची संधी मिळते. समान आवड असणारी माणसं एकत्र आले, एक व्यासपीठ साहित्य कट्टा बारामती साहित्य कट्ट्याने उपलब्ध केल्याचं एक वेगळं समाधान वाटतं. पण वैयक्तिक आयुष्य म्हणाल तर साहित्य कट्टा ज्या दिवशी होतो त्या रात्री मला झोप लागत नाही आनंदाने, समाधानाने, की आज नवीन विषय समजून घेतला.
हां हां
आज शंभर माणसं त्यानिमित्ताने एका वेगळ्या विश्वात दोन तासापुरती गेली होती, एक वेगळा विषय समजून घ्यायचा प्रयत्न केला, ह्याचं समाधान फार भारी वाटतं. सो वैयक्तिक जगणं म्हणतं समृद्ध झाल्यासारखं वाटतं. सामाजिक विषय म्हणाल तर समान आवडीची माणसं एकत्र येतात, डायलॉग होतोय, ह्याचं समाधान सुद्धा आहे तितकंच.
तुमच्यासाठी बारामती साहित्य कट्टा हा आपल्या लेकरासारखा आहे. तर त्याचे भविष्यातले काय प्लॅन आहेत, काय पुढे कुठे विस्तार होणार आहे?
विस्ताराच्या लोकांच्या मनातल्या कल्पना कशा असतात की फार मोठा क्राऊड येणं, हजार दोन हजार तीन हजार, काही लोकांना वाटतं ह्याची फ्रिक्वेन्सी वाढणं किंवा काय. तर मला वाटतं इथं मी कासवाच्या गतीनं जाणं पसंत करेल की स्लो अँड स्टडी जाणं महत्त्वाचं आहे. समान आवड असणारी माणसं महिन्यातनं एकदा एकत्र येत आहेत, त्यात एकाला एक जोडत माणूस गेला चांगली गोष्ट आहे. भविष्यात वर्षातून दोन वेळा सलग दोन दिवसाचं जसं साहित्य संमेलन जसं असतं त्या पद्धतीने असा एखादा साहित्यकट्टाचा उपक्रम घ्यावा जो दिवसभर चालेल, दिवस रात्र असा चालेल. म्हणजे परेश मनोहर जे तुळशी कट्टाचं आयोजन करतात सुकूनमध्ये, वागळवाडीमध्ये, तर त्यांनी आता ह्या धर्तीचा एक प्रोग्राम आता एकतीस आणि एक ह्या तारखेला घेतलेला आहे वागळवाडी सोमेश्वरच्या परिसरात. तसं साहित्यकट्टामध्ये सुद्धा घ्यायचा विचार आहे. बारामती किंवा पंचक्रोशीतल्या आसपासच्या तालुक्यातल्या स्थानिक लेखक कवींना संधी मिळावी यासाठी तीन चार महिन्याच्या गॅपनंतर एकदा फक्त त्यांनाच संधी असावी त्या प्रोग्राममध्ये, बाहेरचं कोणी न बोलवता, ज्यातनं ते किती छान लिहितात हे लोकांना कळावं, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मिळावी, असा एक विचार डोक्यात आहे. वाचनालय, फिरतं वाचनालय पण वेगळ्या पद्धतीने, म्हणजे लायब्ररी असं न म्हणता पुस्तकाची देवाणघेवाण साहित्य कट्ट्यावर करता येईल का, सगळ्यांना आपापलं पुस्तक घेऊन येणं आणि एकमेकात एक्सचेंज करणं, त्यात काय आवड याच्यावर शेअर करणं, हा उपक्रम पण डोक्यामध्ये आहे.
ओके. बारामती साहित्य कट्ट्याच्या दृष्टिकोनाने एक मोटिव्ह असेल की इथल्या लोकांची सांस्कृतिक दृष्टी जरा अपलिफ्टमेंट हवी, तर काय आता सध्या इमेज दिसते की जेव्हा तुम्ही सुरू केलता आणि आत्ता काय फरक जाणवतोय?
आता खरं सांगू का, मुळात मी मगाशी म्हटल्याप्रमाणे बारामती आणि आसपासच्या परिसरातले लोक हे मुळातच ह्या बाबतीत फार प्रगल्भ आहेत. म्हणजे कधी कधी मला नुसतं वाटतं की आपण फेसबुकला कार्यक्रम आयोजित करतो, आपलं वाटतं आपण जगावेगळी काहीतरी मुवमेंट घेतोय. माणसं आल्यावर कळतं की साधी साधी वाटणारी माणसं आहेत. कोणी रिक्षा चालवतंय, कोणी मोबाईलच्या दुकानात कामाला आहे, कोणी शिक्षक आहे, कोणी कारखान्यात कामाला आहे, पण त्यांचं वाचन किंवा त्यांचं बघण्याचा दृष्टिकोन हा माझ्यापेक्षाही जास्त मला चांगला वाटला. तर मी असं नाही म्हणत की ते अपलिफ्ट करण्यासाठी वगैरे ही चळवळ चालू आहे. मला उलट असं वाटतं की हे समाजाचं देणं आहे की ह्या लोकांनी त्या काळात चांगल्या गोष्टी केल्यामुळे आमच्यासारख्याला नवीन पिढीला वाचता आलं, आयुष्य समजून घेता आलं. तर आता आपलीसुद्धा काहीतरी थोडीफार करण्याची वेळ आहे, तर तो आपला खरुत्याचा वाटा आम्ही उचलतो असं मला प्रामाणिकपणे वाटतं. साहित्य कट्ट्यामुळं समाजाची बारामतीची अपलिफ्टमेंट होते असं म्हणणार नाही, ऑलरेडी ती अपलिफ्ट झालेली आहे.
झाले आहे.
कारण गदिमांच्या नावाने बारामती सभागृह आहे. पवारसाहेबांसारखे नेते वेगवेगळ्या लेखक कवींच्या साहित्याचा फार चांगला म्हणजे वाचन करतात किंवा त्याचं समीक्षण चांगलं करतात, अनेक रेफरन्सेस चांगले देतात आणि ऑलरेडी लोकं ह्या बाबतीत तशी हुशार झालेली आहेत. फक्त त्यांना एक चांगला ऑप्शन त्यानिमित्ताने भेटला की समान आवडीची माणसं एकत्र यावीत, ह्याचं समाधान मात्र जरूर आहे. आणि ज्यांना आवड नव्हती त्यांची आवड हळूहळू निर्माण होते, ती वाढते. ही गोष्ट मा मात्र साहित्य कट्ट्याचं कॉन्ट्रीब्युशन आहे असं मी म्हणू शकतो.
बरोबर सर, तुम्ही बरोबर बोलला की ऑलरेडी वैचारिक लोक आहेत, अपलिफ्टेडच आहेत, फक्त ती एकत्र आणण्याचं काम साहित्य कट्ट्याने केलेलं आहे.
एकत्र आणण्याचं काम साहित्य बारामती साहित्य
आणि आमच्यासारखे जे काही नवीन लोक आहेत की ज्यांना इंटरेस्ट आहे किंवा जाणून घ्यायचं नक्की साहित्य काय असतं, एवढं लोक का फोकस देऊन करतायत, तर ही आम्हाला म्हणजे माझ्यासाठी माझ्यासाठी तरी फार फायदेशीर राहील, नवीन पिढीला यातून नवीन चालना मिळेल. आता शेवटचा प्रश्न सर, विचार मंथन मार्फत तुम्ही सर्व लोकांना काय सल्ला द्याल, अ, साहित्याचा दृष्टिकोन म्हणू शकता?
विचार मंथन मार्फत अशा साहित्य दृष्टीने मी स्वतः काही साहित्यिक नाही आहे, मी एक सर्वसामान्य वाचक आहे. पण एवढं मात्र सांगेल की जसं पुस्तकाच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या लोकांना भेटतो, पुस्तकाच्या माध्यमातून प्रत्यक्ष भेटणं शक्य नाही, ते जगणं समजून घ्यायचा प्रयत्न करतो, तर ते आपण केलं पाहिजे. विचारमंथनाच्या माध्यमातून तुम्ही पण तसाच एक प्रयत्न करतायत. प्रत्येक माणूस हा एका पुस्तकासारखा, म्हणजे तुम्हाला जसं सचिन वाघ भेटले, अनेक आठवणी त्यांच्याकडे मस्त खतरनाक किस्से आहेत.
हम्म.
योगेश वाघ तुम्हाला भेटले ज्यांचा इतिहासाचा अभ्यास चांगला आहे. राहुल झाडे तुमच्याशी चांगलं बोलतील, पंकज पाटणकर फार चांगलं बोलतील, अरविंद तावरे फार चांगले वाचक आहेत, सदानंद करंदीकर फार दर्दी वाचक आहेत, संजन मोरे स्वतः फार चांगले लेखक आहेत, जरूर त्यांच्याशी बोला, हनुमान चांदगुडे. तर ते का सांगतोय की पुस्तकांना माणसांना आपण भेटलं पाहिजे, त्यांचं जगणं समजून घेतलं पाहिजे, त्यांचा दृष्टिकोन समजून घेतला पाहिजे, तर आपलं आयुष्य समृद्ध होतं, आपला दृष्टिकोन अजून सुधारत जातो आणि आयुष्य सुखी समाधानी होण्यासाठी आपल्याला मदत होते असं मला वाटतंय. पुस्तकं वाचा, माणसंसुद्धा वाचा आणि दोन्हीचा बॅलन्स प्रॉपर ठेवा आयुष्यामध्ये असं वाटतं. फार थिअरॉटिकली पण नको आणि प्रॅक्टिकल जगण्याच्या नावाखाली जास्त वृक्ष पण जगणं नको. याचा सुवर्णमध्य जर साधता आला, समतोल साधता आला तर फार भारी होईल असं मला वाटतं.
नक्कीच सर. साहित्य हे म्हणजे माणसाला एक मेडिसिनसारखं आहे, हेल्दी माणसाचं वैचारिक दृष्टिकोनाने आणि माणसाला ओव्हरऑल जीवनात सुखी, समाधानी, शांत ठेवण्यासाठी एक मेडिसिनसारखं काम करतं. आज तुम्ही तुमच्या एवढ्या बिझी शेड्यूलमधून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि असेच आम्हाला अजून तुमच्याकडनं शिकायला मिळावं, बारामती साहित्य कट्टा अजून मोठा व्हावा, अजून त्यात लोकं जोडली जावी आणि अजून लोकांना फायदा व्हावा, अशीच विचारमंथनकडून तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
बरं.